नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत टेंभुर्णीच्या जवळ सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण आहोत. इथे दत्तात्रय पवार सरांच्या शेतामध्ये आपण आहोत. यांना आपण सागर ॲग्रो सर्व्हिसेस त्यांची जी फर्म आहे त्यानिमित्त इथे जवळपास राहणारे सगळे लोक ओळखत असतीलच. मशिनरीमध्ये यांचं खूप मोठं काम आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या ॲग्रो सर्व्हिसेसच्या शाखा आहेत. तर सर नमस्कार.
नमस्ते.
सर, आपल्या शेतकऱ्यांना आपल्याकडून खास जाणून घ्यायचंय की एवढा आपला व्याप असताना, आपल्या वेगवेगळ्या मशिनरीची कामं असताना, आपल्या ॲग्रो सर्व्हिसेसची कामं असताना आपण शेताचं पाण्याचं नियोजन कसं केलेलं आहे, इथे आपण ऑटोफार्मची सिस्टीम जी बघतोय त्याची निवड तुम्ही कशी केली, का तुम्हाला वाटलं की अशा आधुनिक सिस्टीमची गरज आहे?
तसं सांगायचं झालं तर हा 34 एकराचा प्लॉट आहे माझा.
बर.
गेल्या वर्षीच घेतलेला, आता ह्याला डेव्हलप करायचं होतं आणि मी राहायला इथून जवळपास 10 किलोमीटरवरती आहे.
बर.
आणि माझं बिझनेस प्रोफाईल सांगायचं झालं तर स्वराज ट्रॅक्टरचं शोरूम आहे, करमाळा तालुक्याचे डीलरशिप आहे आणि शेती अवजाराचं सागर ॲग्रो म्हणून माझं मोठं काम आहे.
बर बर. ओके.
जवळपास जिल्ह्यात एक 6 ब्रांच आहेत माझे आणि जवळपास एक 5000 प्लस आम्ही अवजार वर्षात विकतो.
ओके. अरे वा, मस्त.
मग ते सगळं बघून परत शेती एवढी घेतली, तिला तिथून कशी ऑपरेट करणार, मोटर 4 वेळा लाईट जाते, बंद होते, चालू आहे की नाही हे कसं करणार. म्हणून एक चांगली आणि सुटेबल सिस्टीमच्या शोधात होतो. थोडं सर्चिंग केलं, त्यामधून आपल्या autofarm कंपनीशी कॉन्टॅक्ट झालं. मग एक सिस्टीम समजून घेतली कसं आहे, काय करता येईल, ते बेस्ट वाटलं मला. मग हे बसवलं आहे सिस्टीम आणि सध्या चांगल्यापैकी वर्क होत आहे आणि एकंदरीत ह्यातून समाधानी आहे मी की चला कधी आपली मोटर चालू आहे का, प्लॉट भिजला आहे का, ह्याची काळजी वाटायचं आता काय कारण नाही.
ओके.
आपल्याला खिशातून मोबाईल काढला की बस 2 मिनिटात आमच्या लक्षात येते की बाबा कुठं चालू आहे, कसं चालू
कारण नाही, लगेच तुम्हाला बघतायत. सर, मी इथे बघतोय की आपल्याकडे जवळपास 4 ठिकाणी वेगवेगळ्या वॉल्स आहेत आणि तिथून नियोजन केलंय. तर शेतकऱ्यांना समजेल अशा एकदम साध्या सरळ सोप्या भाषेत तुम्ही सांगा की नक्की तुम्ही पाणी नियोजन कसं केलंय आणि ऑटोफार्मची सिस्टीम त्यामध्ये कशी तुम्हाला फायद्याची ठरली.
आहे. प्लॅन काढला होता त्या पद्धतीने कसं करता येईल, फक्त मी सगळ्या प्लॅनप्रमाणेच काम केलं. सेंट्रलाइज करायची गरज नाही म्हणलं तर म्हणजे 4 ठिकाणी वॉल घेतली होतं तर मला 4च ह्याच्यामध्ये हे सगळं वर्क करता आलं. त्याच्यामुळे मला हे काय म्हणतात त्याला, हे कमी लागले.
हा बरोबर आहे, जे कंट्रोलर्स आहेत ते कमी लागले.
हां, कंट्रोलर्स मला कमी लागले, त्यामुळे माझं कमी बजेटमध्ये पण बसल्याशिवाय मला सेंट्रलाइज करण्यासाठी जेवढ्या पाईपलाईन टाकायची गरज होती त्या पण मला टाकायची गरज नाही पडली.
बर, आता टोटल किती वॉल ऑपरेट होतात ह्या क्षेत्रासाठी?
मी टोटल 16 वॉलचं नियोजन केलं, आता 13 वॉल चालू आहे.
हा, आता 13 वॉल चालू आहे.
हां, ते सगळे व्यवस्थित ऑपरेट होत आहे.
बर, आणि आता तुम्ही 13 वॉल्स वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला मी बघतोय 4 वेगवेगळ्या ठिकाणी आपण 4 सेंटर केलेले आहेत.
चार सेंटर केलेले आहेत.
तर आता ह्याचं इन्स्टॉलेशन किंवा पूर्ण ही सिस्टीम वापरायला कशी आहे? आता तुम्हाला तंत्रज्ञान वगैरे सगळं माहिती आहे, त्यामुळे तुम्हाला काही अडचण येणार नाही. पण एखादा सर्वसामान्य शेतकरी जो खूप युजर फ्रेंडली नाही आहे, ज्याला माहीत नाही, म्हणजे खूप तो वापरत नाही मोबाईल, तर त्याला हे तंत्रज्ञान वापरायला सोपं आहे का, कसं?
ते जर अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं तुम्हाला तर अगोदर कीपॅडवाले मोबाईल होते, ते त्याला अँड्रॉइड वापरायला कोणी शिकवलं नाही, तो स्वतः शिकलाय.
बरोबर बरोबर बरोबर
पण ते जेवढ्या वेळेत शिकला ना तेवढ्याच वेळेत शिकायला हा वेळ लागणार आहे बस. फक्त ते घेऊन चालवणं गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे त्यांना तसं काही अवघड काही नाही.
हा, अवघड काहीच नाही.
बर,
म्हणजे अँड्रॉइड चालवायला तर कोणी शिकवलं नाही, तरी पण तो शिकला, चालवतोय आणि चांगल्यापैकी अगदी स्वतः रील्स सुद्धा बनवतो.
बरोबर बरोबर बरोबर.
मग त्यापेक्षा तर हे सोपं आहे अगदी.
ओके.
हा,
आणि इन्स्टॉलेशनला काय कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे कंपनीचा सपोर्ट कसा होता, किती दिवसात इन्स्टॉलेशन झालं, हे सगळं सांगा.
नाही, खूप चांगला सपोर्ट आहे. तसं तर माझ्याकडूनच थोडं लेट झालं, कंपनीचे बरेच फोन येते ते की कधी करायचंय कधी करायचं, पण ते माझ्याकडून करणं थोडंसं लेट झालं.
हां हां हां. बरं.
हां,
आणि बसवायला कसं आहे, काही याचा मेंटेनन्स असतो का, ते थोडंसं सांगा.
नाही, अजून तरी काही मेंटेनन्स नाही आणि वाटत नाही की काही विशेष मेंटेनन्स असेल, कारण तेवढे मोठे कुठले काय मोठे पार्ट आहेत किंवा काय अशातलं काय हे नाही.
बरं, अगदी बरोबर. तुम्ही जे सांगितलं त्याच्याकडेच मी येणार होतो. कारण पूर्वी ऑटोमेशन म्हटलं की एक मोठी खोली असायची, त्यात एक मोठा डब्बा असायचा, त्यामध्ये आपल्याला काही कळायचं नाही, म्हणजे ते ओपन केल्यावर कंपनीचा माणूस आल्याशिवाय आपण काही करू नाही शकायचो.
हां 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 हो हो.
आता तुम्ही ही सिस्टीम बघताय, याला कुठेही खोली नाहीये काय, तर किती फरक पडलाय कॉस्टिंगचा तुम्हाला अंदाज असणार, तुम्ही या क्षेत्रात असल्यामुळं, तर तुम्ही सांगा की किती ह्याचा म्हणजे किती मोठं इनोव्हेशन आहे.
खूपच म्हणलं तर तसं 5 ते 10% पैशातच झालं म्हणावं लागेल. जर सगळं सेंट्रलाइजच्या दृष्टीने जर सगळा विचार केला तर ते मग 10%च्या आसपासच झालं म्हणावं लागेल.
बरोबर बरोबर.
हां.
म्हणजे आणि खूपशा कस्टमरशी आम्ही पण जेव्हा कोटेशन देत असतो तेव्हा त्यांना 10 लाखाचे 15 लाखाचे कोटेशन आलेले असतात आणि आपण त्यांना लाखभर 2 लाखामध्ये पूर्ण सिस्टीम बसून जाते.
हो हो. हां,
बरोबर. तर तुम्ही बघितलं सरांनी हा त्यांचा पूर्ण प्लॉट जवळपास 13 वॉल त्यांनी आपल्या autofarm सोबत केलेले आहेत आणि अजून पुढच्या 3 वॉलचं प्लॅनिंग आहे. हे शक्य कशामुळे होतं, तर आपली मॉड्युलर सिस्टीम आहे. जसं तुमचं शेत आहे त्यानुसार आपण आपल्या पूर्ण सिस्टीमला तुमच्या शेतासाठी अडॉप्ट करतो किंवा त्याला तसं डिझाईन करतो. म्हणजे आता सरांचे 13 वॉल झाले, पुढचे 3 वॉल त्यांनी जेव्हाही करायचं ठरतील तेव्हा फक्त आपला कंट्रोलर वाढेल, तिथे त्या ठिकाणी बसेल,
नाही, ते कंट्रोलर बाकी सगळं बसलं, फक्त वॉल ऑपरेट करायचं राहिले. हां, कारण वॉल हा एकाच ठिकाणी वॉल आहेत.
फक्त वॉल म्हणजे तुम्ही आहे त्या ठिकाणीच करणार. ओके.
हां,
बघा, म्हणजे त्यांनी तर आधीच नियोजन करून ठेवलेलं आहे, त्यांना फक्त वॉल आम्ही पाठवून देणार आणि ते फक्त त्यांना बसवून घ्यायचे, ते लगेच त्यांची सिस्टीम पुढचे 3 वॉल सुद्धा सिस्टीम मध्ये कनेक्ट होतील. अशा प्रकारे एक्झॅक्टली काहीच नाही, फक्त तुम्ही वॉल आणून लावायचे आणि ती वायर
म्हणजे आता त्यासाठी वेगळं काही मला करायची गरज नाही, बस फक्त हां हा इन्स्टॉलेशन फक्त वॉलचं आणि इन्स्टॉलेशन करायचं, बाकी काय नाही.
इन्स्टॉलेशन करायचं.
हां,
बरोबर.
तर याच आणि मला अजून एक हे विचारायचं, मोटर कुठे आहे आता इथे आपली?
मोटर हे समोर जे दिसते ना, तिथं मोटर एक आहे आणि खाली एक आहे.
हां,
दोन मोटर कंट्रोलर दोन आहेत. हां, त्या दोन्हीतलं साधारणतः एक 1500 फुटाच्या आसपास असेल.
आता यातलं किती अंतर असेल?
हां,
1500 फुटाचा. काही कनेक्टिव्हिटीला काही प्रॉब्लेम वगैरे?
नाही काय नाही.
काहीच प्रॉब्लेम. हा एक दुसरा मुद्दा आहे.
तर कंट्रोलिंग हा हब आपण समोर बसवला.
इथे आहे तो मेन हब आणि हे सगळं बाकीचं सब कंट्रोलर आहे.
हां हां, हो, ते होते व्यवस्थित.
बरोबर. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जवळपास 1500 फूट त्यांचं हे लांब आहे. काही शेतकऱ्यांचं 1-1 किलोमीटर किंवा 1.5-1.5 किलोमीटर लांबून त्यांनी आपली पाईपलाईन आणलेली असते. अशा ठिकाणी सुद्धा आपली सिस्टीम व्यवस्थित चालते. तुमचं जसं शेत आहे त्यानुसार आपण ऑटोमेशन करून देतो. तर नक्की एकदा आपण ऑटोमेशनचा लाईव्ह डेमो बघायला एकतर कंपनीत या किंवा शेतकऱ्यांच्या बांधावर या आणि तुम्ही तो डेमो बघा, अनुभवा ही सिस्टीम आणि आपल्याही शेतात लावा. सर, मला आता तुम्ही एवढं या क्षेत्रात आहात, शेतकऱ्यांशी तुमचा रोजचा संबंध येतो, अगदी थोडक्यात तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल, का ही सिस्टीम गरजेची आहे आणि त्यांनी का लावली पाहिजे? एक थोडंसं तुमचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना करा.
कसं होतं माहिती आहे का, शेतकरी म्हणलं तर रात्री अपरात्री शेतात जाणं, वेळेची कामं त्या त्या वेळेतच झाली तर शेतीतून उत्पादन शक्य आहे.
बरोबर.
कुठलेही जर आता पहिल्यासारखी शेती राहिली ना की जे वडिलोपार्जित करत होते की बा उन्हाळ्यात आपला आराम करायचा, पेरण परत काढायला जायचं, ती पद्धत आता राहिली नाही.
ती पण बरोबर.
अगदी आजचं काम आजच झालं पाहिजे अशा कंडिशन आहे. तर मग ही कामं जर आपल्याला ह्याच्यातून आपल्याला परत ह्याच्यासाठी वेळ द्यायचा आहे, आपली कामं बघायची, एक वॉल फिरवायसाठी आता तिथून जर मला इथं एक वॉल फिरवायसाठी यावं लागणार असेल 10 किलोमीटर तर हे शक्य नाही.
बरोबर.
अशा सगळ्याच्या अडचणीत कोण शिक्षक असतात, कोण कुठंतरी जॉबला असते, त्याला शेतात काय चाललंय माहीत नसतं, गडी कुठंतरी बाहेर गेलाय का खरंच शेतात त्यांनी कॉक फिरवलेत का हे काही माहीत होत नसतं. तर कमी गडी जागेवर जरी नसेल तरी माझी सिस्टीम बरोबर काम करते हे त्यांना खिशातून मोबाईल काढला की 2 सेकंदात कळणार आहे की नाही माझी सिस्टीम बरोबर चालू आहे, शेतात माझ्या पिकाला आता पाणी चालू आहे.
बरोबर.
म्हणजे आज शेती करणाऱ्यातले 50% नोकरदार असतात किंवा कुठंतरी छोट्या मोठ्या जॉबला किंवा कमीत कमी ट्रॅक्टर चालवायला तरी शेतात गेलेला असतो.
बरोबर, बरोबर.
आता इथं पाणी लावलेलं असतं, दुसऱ्या शेतात ट्रॅक्टर चालवायचं, त्याला तिथं पण कळणार आहे की माझं आता पाणी व्यवस्थित चालू आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे हे महत्त्वाचं आहे.
करेक्ट.
किती पैसे गेले ह्याला महत्त्व नाही. ह्याच्यातून अगदी 2% जरी उत्पादन वाढलं ना प्रत्येक शेतकरी तरी हे वर्ष 2 वर्षात कव्हर होऊन जाणार आहे.
बरोबर, बरोबर.
बरं, जाणारा वेळ होणारं नुकसान ते अजून वेगळंच असतं.
वेगळंच.
म्हणजे हे सगळं तसं तर मी म्हणेल ज्यांच्याकडे 5 एकर शेती ना त्यांनी सुद्धा लावलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे मोठ्या शेतकऱ्याचं तर सोडून द्या, पण छोट्या शेतकऱ्यांनी सुद्धा ही सिस्टम बसवली पाहिजे.
बरोबर. आणि छोट्या शेतकऱ्यांना ही सिस्टीम बसवणं यामुळे शक्य होतंय, कारण आपण autofarm सारख्या ज्या कंपन्या आहेत की ज्यांनी पहिल्यांदाच सोलार पॉवरवर अशा प्रकारचं हे युनिट आणलेलं आहे, जे मॉड्युलर आहे, जे युनिट्स छोटे आहे, तुम्हाला कुठल्याही शेडची गरज नाही, सेंट्रलायझेशनची गरज नाही. त्यामुळे छोट्यातले छोटे शेतकरी सुद्धा आपलं हे पूर्ण ऑटोमेशन बसवू शकतात. जसं सरांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा वेळ म्हणजे एक वॉल फिरवायचा असेल तरी समजा रात्री 12 ते 6 लाईट यायची, तुम्हाला 3 तासांनी एक वॉल फिरवायचा, तुमची झोपमोड होणार आहे, तुम्हाला तिथे थांबावं लागणार, मग दुसऱ्या दिवसाचा सकाळचा वेळ वाया जाणार. हे सगळं टाळायचं असेल आणि थोडंसं आधुनिकीकरणाकडे जायचं असेल आणि शेतीमालाला कसा भाव मिळेल हे जास्त बघायचं का रोजच्या रोजच्या कामातच अडकून राहायचं, हे आता शेतकऱ्यांनी ठरवायची वेळ आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की autofarmचा विचार करा, आपल्या शेतात हे नक्की लावा आणि हा लावल्याने योग्य पाणी नियोजन झाल्याने उत्पादनात कशी वाढ होते हे सुद्धा अनुभवा. धन्यवाद सर, धन्यवाद आपण वेळ दिल्याबद्दल.
नमस्ते.
आणि मी शेतकऱ्यांना सुद्धा आवाहन करतो, इथे जवळपास असेल सर आपण थोडासा ॲड्रेस सांगा जेणेकरून एखादे शेतकरी जवळपास असतील तर ते बघू शकतील.
हे म्हणजे सोलापूर जिल्ह्यात करमाळा तालुका आहे आमचा.
बर बर
करमाळा तालुक्यात मलवडी हे गाव आहे.
बर,
इथं हा 34 एकराचा प्लॉट आपण ऑटोमॅटायझेशन सिस्टममध्ये आणलेला आहे.
ओके ओके, चालेल. तर इथे जवळपासचे कुठलेही शेतकरी असतील जे करमाळ्याच्या आसपास असतील त्यांनी नक्की इथे येऊन बघा आणि प्लॉटला व्हिजिट करा. autofarmचे नंबर स्क्रीनवर आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि autofarmच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.